I never really know what's going on. Look at me sometimes like all you want.
Hi friends, आज आपण आलो आहे सिद्धेश्वर मंदिर सासवडला. च्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सासवडची सर्व प्राचीन मंदिरे फिरून दाखवणार आहे. सासवड गावाबाहेर करा नदीच्या काठी वसलेले हे सिद्धेश्वर मंदिर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हेमाडपंथी पद्धतीच्या या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केला आहे. या 2019च्या पुरामध्ये हा पूल वाहून गेला होता. त्यानंतर हा नवीन पूल इथे नदीच्या काठी वसवलेला आहे. पावसाळ्यामध्ये या मंदिरामध्ये बघण्यासाठी खूप पर्यटकांची गर्दी असते. या आता नदीचे पात्र आटल्यामुळे तुम्हाला पाणी दिसले नाही, पण पावसाळ्यामध्ये तुम्ही आलात तर हा निसर्ग तुम्हाला अजूनच छान बघायला भेटेल. संपूर्ण मंदिर हे भक्कम दगडी बांधकामामध्ये केलेले आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी प्राचीन अशी ही नंदीची मूर्ती भव्य मंडपामध्ये आपल्याला पाहायला भेटते. तर चला, वेळ न करता आपण दर्शन करण्यासाठी आतमध्ये जाऊयात. प्रचंड ऊन असून देखील आतील गाभारा खूप शांत आणि थंड असा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एका साईडला गणेशाची मूर्ती आणि दुसऱ्या साईडला बालाजीची मूर्ती बघायला भेटते. खोल अशा गाभाऱ्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आम्ही महादेवाचे दर्शन घेतले. महादेवाच्या पिंडीभोवती फुलांनी अशी खूप भारी अशी सजावट केली होती आणि मंदिराचा गाभारा सुद्धा खूप थंड असा होता आणि खूप शांतता होती. पिंडी समोरच पार्वती मातेची सुंदर प्रतिमा आहे, तिचे सुद्धा आम्ही दर्शन घेतले. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक भुयारी मार्ग सुद्धा आहे. तिथे आम्ही कॅमेऱ्या थ्रू व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला तर आतमध्ये आम्हाला दिसले की भुयारातील आतील मार्ग हा बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा भुयार इथेच बंद केलेला आहे.
बंद केलं.
हा असा गाभाऱ्यामध्ये छोटासा भुयारी मार्ग आहे, इथून तो भुयार दिसतो आपणास. मंदिरामध्ये डमरू वाजवून थोडंसं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता बाहेर आलो. मंदिर हे भक्कम दगडी बांधकामात असल्यामुळे त्याची आत्ताची स्थिती सुद्धा तशीच्या तशी आहे. मंदिर खूप भारी आहे आणि ह्या मंदिराचा आता तुम्हाला बाहेरचा आजूबाजूचा मी परिसर दाखवणार आहे.
ओके, देवळात आतलं काढायचं.
मंदिराचा हा बाहेरचा परिसर आहे, तो खूप छान आहे. आम्ही उन्हाळ्यात आलो होतो, तुम्ही पावसाळ्यात जरूर या. पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला थोडी हिरवळ बघायला भेटेल. उन्हाळा असला तरी सुद्धा येथे थंड हवा सुटली होती आणि वातावरण सुद्धा खूप भारी झालं होतं.
इथे काही लोकांना पूजेसाठी ठेवले असेल.
या आमच्या सोबतच्या दादांना प्राचीन वास्तुशैलीचा थोडा अभ्यास आहे, त्यांनी आम्हाला या कोरीव मूर्तीबद्दल माहिती सांगितली.
मारलंय याने, याला मारलं, नंतर हा वारला, याला अप्सरांनी वर नेलं आणि जो वारला ना तो शंकराचा भक्त होता. चला.
ओके.
कोण आहे?
अरे वीरगळ असते ही, म्हणजे थोडक्यात आपण कसं वारल्यानंतर हे असतं काय शहीदांचं, तसं हे इथले व्यक्ती म्हणजे प्रतिष्ठित व्यक्ती असते.
हा.
मारलेलं, तलवारीनं मारलेलं.
हा, मग हे तिघ.
आणि हे दोघ जण अप्सरा असतात, त्याला स्वर्गात घेऊन जातात. आणि हे जे शंकराचे भक्त आहे जो वारला तो.
हा. हा.
आता इथं वरच तुटलेलं आहे, हे सूर्य चंद्र काहीतरी असतं वरती दोन्हीपैकी.
हा का? अशा तऱ्हेने माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. माहितीकार प्रशांत बनकर सोबत.
अजून वीर वीर इथं वीर आहे. अरे मागच्या वर्षी पूर्ण पाणी होतं.
इथे सुद्धा बाजूला गणपतीचं प्राचीन असं शिल्प आम्हाला बघायला भेटलं.
मागच्या वर्षी हिला
त्यांनी दिलेल्या माहितीनुसार येथे या करा नदीला भरपूर पाणी असतं पावसाळ्यामध्ये.
हिरवळ होती पूर्ण.
प्राचीन दगडी बांधकामामधील हे मंदिर खूपच भारी आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये आवर्जून सासवडला आलात तर या मंदिराला भेट द्या.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never.
Bye bye मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढच्या सासवडचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वाट पहा पुढच्या व्हिडिओची. त्यामध्ये मी तुम्हाला आता सासवडचे दुसरे मंदिर फिरून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.